अप्रतिम अशा चवीचा नागपूर स्पेशल सावजी डाळ कांदा सावजी लोकांकडे सण समारंभाला आणि विशेष करून लग्न कार्यात आवर्जून केला जातो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा, मधुरा Saoji Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे नागपूरचा स्पेशल सावजी डाळ कांदा. आणि हा डाळ कांदा आता नागपुरातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झालेला आहे. आणि सावजी म्हटल्यानंतर तर विचारायलाच नको, कारण सावजी हा ब्रँड आता अख्ख्या जगभरात फेमस झालेला आहे. आणि त्याच सावजी डाळ कांद्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज तुम्ही डाळ कांद्याची रेसिपी डायरेक्ट सावजीच्याच घरातून बघू शकणार आहेत, कारण मी स्वतः सावजी आहे. आणि मी सावजीच्या रेसिपीचा आज एक सिक्रेटही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यातल्या त्यात तुमच्या डाळ कांद्याला सावजीची टेस्ट यावी यासाठी काही टिप्सही देणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी एक वाटी चना डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आणि ही चना डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून तीन ते चार तासासाठी भिजत ठेवायची आहे. आणि इथे आपल्याला चना डाळीचाच वापर करायचा आहे, इतर कुठल्याही डाळीचा वापर करायचा नाही आहे. तर सर्वात पहिली टीप हीच आहे की आपल्याला ही डाळ तीन ते चार तास भिजत ठेवायची आहे, म्हणजे शिजायला वेळ कमी लागेल. आता इथे आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे आलं आणि लसूण दोन्ही समप्रमाणातच घेतलेलं आहे. आता यात एक चमचा जिरे घालायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचंय. तर सावजीच्या रेसिपीचं सिक्रेट हेच आहे की सावजी लोकांकडे आलं लसूणची पेस्ट करताना त्याच्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर घातली जाते, त्याच्याशिवाय आलं लसूणची पेस्ट बनत नाही आणि त्यामुळेच भाजीची चव जास्त वाढते. तर आता इथे ही आलं लसूणची पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे मी सहा मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. आपल्याला हे कांदे छान बारीक चिरून घ्यायचे आहे, एकदम फाईन बारीक चिरून घ्यायचे आहेत. आणि आता इथे कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, तीन ते चार टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. तेल थोडं जास्त घालायचं कारण सावजीची रेसिपी आहे. आता तेल गरम झाल्यानंतर यात आपल्याला घालायचं आहे चार पाच लवंग आणि दोन तीन तमालपत्र घालून घ्यायचे आहेत. आणि लवंग इथे तळतळायला लागली की नंतर मग आपल्याला यात कांदा घालून घ्यायचा आहे. तर आता हे झालेलं आहे. तर आता मी यात कांदा घालणार आहे. कांदा छान बघू शकता तुम्ही की मी छान बारीकच चिरलेला आहे, अजिबात जाडा ठेवलेला नाहीये. कांदा जर छान बारीक चिरला तर शिजायला वेळ कमी लागतो. आता हा लवकर शिजायला पाहिजे म्हणून मी यात थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता याला परतून घ्यायचंय आपल्याला. कांदा मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता इथे मी डाळ भिजत घातलेली होती. डाळ चार ते पाच तास मी भिजत घातलेली होती. डाळ छान फुललेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि ती इझिली तुटत आहे. आता इकडे कांद्याचा रंग बदलायला लागलेला आहे. कांद्याला गोल्डन ब्राऊन रंग यायला लागलेला आहे. दुसरी टीप हीच आहे की कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर परतायचा आहे. जर कांदा कच्चा राहिला तर सावजीचा टेस्ट डाळ कांद्याला येणार नाही. आता आपल्याला यात मसाले घालून घ्यायचे आहेत. तर यात मी घालणार आहे दोन चमचे आलं लसूण पेस्ट, दोन चमचे तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट घाला, पाव चमचा हळद, दोन चमचे धने पावडर आणि सावजीचा गरम मसाला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात असू द्या की मीठ आपण आधीही घातलेलं होतं. आता हे मसाले आपल्याला कांद्यामध्ये छान परतून घ्यायचे आहे आणि यात घालायची आहे आपल्याला चणा डाळ. तर मी या डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही डाळ आता याच्यामध्ये घालून आपल्याला छान परतून घ्यायची आहे, मिक्स करायची आहे या कांद्यामध्ये आणि मसाल्यामध्ये. आणि आपल्याला याला दोन मिनिट पाणी न घालता झाकण घालून स्लो फ्लेमवर शिजू द्यायची आहे. तर आता इथे दोन मिनिट झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी एक ग्लास घालणार आहे मी. एक ग्लास पाणी आपल्याला आरामात लागेल, कारण डाळ शिजतपर्यंत याला पाणी आटत जातं, कारण डाळ पाणी शोषून घेते आणि शिजतपर्यंत हे पाणी आपल्याला एवढं लागतं, म्हणून एक ग्लास पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला आता असं वाटत असेल की यात पाणी जास्त झालं, पण जशी जशी ही शिजेल तशी तशी याची ग्रेव्ही थिक होत जाईल. तर आता याला झाकण घालून आपल्याला स्लो फ्लेमवर चार ते पाच मिनिट शिजू द्यायचंय आणि मध्ये मध्ये चेक करायचं आहे. सुरुवातीला मोठी फ्लेम ठेवायची आणि उकळी आल्यानंतर स्लो फ्लेम करायची. आता इथे चार पाच मिनिट मी शिजू दिलेला आहे. तुम्ही बघू शकता डाळ कांद्यावर छान तेल आलेलं आहे आणि याचं पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे, अशा टाईपचीच ग्रेव्ही आपल्याला हवी आहे. खूप पातळही नको आणि खूप घट्टही नको. तर आता याच्यामध्ये मी घालणार आहे सावजीचा काळा मसाला. तुम्ही जर माझ्या सावजीच्या रेसिपीज बघितल्या असेल तर तुमच्या एक लक्षात आलं असेल की मी भाजी झाल्यानंतर काळा मसाला घालते. तर त्याचं कारण हेच आहे की भाजी झाल्यानंतर काळा मसाला घातला तर भाजीची चवही वाढते आणि भाजीला रंगही छान येतो.
तर आता काळा मसाला घातलेला आहे मी. आता याला एक दोन एखाद मिनिटभर शिजू द्यायचंय. आता एक मिनिट मी याला शिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान दिसत आहे हा डाळ कांदा, अगदी परफेक्ट. आता यात घालून घ्यायचंय आपल्याला कोथिंबीर. मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता की इथे डाळ खूप छान शिजलेली आहे, अगदी सॉफ्ट झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी. तर आता मी सर्विंग प्लेटमध्ये हा डाळ कांदा काढून घेते आणि तुम्ही बघू शकता की या डाळ कांद्याचा रंग, टेक्स्चर आणि ग्रेव्हीचा थिकनेस अगदी परफेक्ट आहे. असाच डाळ कांदा आपल्याला हवा आहे. तर मी सांगितलेल्या टिप्स तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुमच्या डाळ कांद्याला सावजीचा टेस्ट येईल आणि खूप छान चव लागेल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या फेसबुक पेजला फॉलो करत राहा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.